Solapur शहरात भुयारी गटार योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. याच योजनेंतर्गत hotagi road वरील ईदगाह मैदान ते मेडिकल कॉलेज रस्ता क्रॉसिंग करून ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी नऊ ते चौदा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत महिला हॉस्पिटल ते गांधी नगरपर्यंतचा रस्ता बंद ठेवण्यात येणार असल्याचे महापालिका प्रशासनाने सांगितले. दरम्यान solapur महानगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर अंतर्गत विविध कामे वेगाने सुरू करण्यात आली आहेत. या रस्त्यावर काम चालू असताना कोणत्याही प्रकारचे अपघात होऊ नये यासाठी वाहनधारकांनी वाहने सावकाश चालवावीत. या कालावधीत पर्यायी मार्गाचा अवलंब करून solapur महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेने केले आहे. महापालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी ड्रेनेज लाईनची कामे वेगाने सुरू आहे. नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून महापालिकेला मिळालेल्या निधीतून ही कामे केली जात आहेत. ड्रेनेज क्रॉसिंगचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी साईट इंजिनियर, मक्तेदार व अन्य मनुष्यबळ तैनात असणार आहे. याशिवाय जेसीबी, क्रेन व खोदाई कामासाठी लागणारी वाहने, यंत्रसामुग्री सज्ज असणार आहे. दिलेल्या वेळेत काम करण्यासाठी यंत्रणेला सूचना महापालिकेच्या आयुक्तांनी दिल्या आहेत. वाहतुकीचे पर्यायी मार्ग असे: आसरा चौक भागातून येणारी वाहने महिला हॉस्पिटल चौक ते राजीव नगर, गुरुनानक चौक, पोलीस आयुक्तालयात समोरून गांधी नगरमार्गे वळविण्यात येणार आहेत. गांधी नगरकडून आसरा चौकाकडे जाणारी वाहने गांधीनगर ते पोलीस आयुक्तालयात, गुरुनानक चौक, कुमठा नाका, महिला हॉस्पिटलमार्गे वळविण्यात येणार आहेत. तरी नागरिकांनी नियमाचे पालन करावे. Bureau report, Zam Zam news India.